नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubham malap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे 8:45 वाजलेत आणि आज तारीख आहे 26 मे. मित्रांनो, या साईडला बघा, 2-3 दिवस मित्रांनो भरपूर पाऊस पडतोय आणि आज तर भरपूरच पडला. आणि या साईडला बघा, पूर्ण चोंडे भरलेत. असा वाटत होता की अवकाळी पाऊस आहे, पण आता असं वाटतं की आता पावसाळा चालू झाला. एवढा पाऊस पडतो मित्रांनो, खूपच पाऊस पडतो. काल रात्रीपासून पाऊस चालू झाला तो आत्तापर्यंत आहे. या साईडला बघा, तरी इकडे पाणीच पाणी आहे. बघा. अजून पेरणी सुद्धा झालेली नाही आहे आणि पाऊस बघ कसला पडतोय. मित्र, पूर्ण चोंडे भरलेत आणि या साईडला बघा आपला वाडा आहे आणि या चोंडा बघा. या साईडला काजू आहे. भात लावण्यासारखा पाणी आहे. आणि आपल्याला वाड्यात जायचं आहे, तर गुरांना खाना घालायचा आहे, कारण की काल पण नव्हती गुरांना सोडलेली. हा बघा, आणि या साईडला बघा मित्रांनो आपला खनवटा होता गुरांचा, हा बघा. आणि इथं आपला तरवा आहे पेरणीसाठी, पेरणीसाठी भाजलेला तरवा. पाय बघा किती जातात. या साईडला आपला वाडा आहे. आणि ही बोरिंग आहे मित्रांनो आपली, त्या दिवशी व्हिडिओमध्ये दाखवली तीच ती बोरिंग आहे. आणि या साईडला आपले कलबात. बघा. आणि हा समोर दिसतोय तो रताळ्यांसाठी भाजलेला आहे. आणि या साईडला आपला वाडा आहे, आपला राजा आहे, गबीर आहे, तांबाल आहे. हा, एक मिनिट, तांबाल आहे, सर्जा आहे, घुंगरू आहे. मित्रांनो ह्यांना काल पण नव्हती सोडली, कारण काल पण जोरात पाऊस होता आणि ह्यांना आज पण सोडायची नाही, म्हणून थोडा खायला खाना घालायचा आहे थोडा. तर सकाळी घालू, नंतर संध्याकाळी परत 3-4 वाजता. आणि या साईडला बघा शेण काढतात बाबा. पण जरी सोडली तरी त्यांना रानात खायसाठी काय नाही आहे, कारण जो सुका गवत होता तो पूर्ण वला झाला आहे आणि आता उगवला आहे थोडा थोडा गवात, पण एकदम बारीक आहे, त्यांच्या तोंडात येणार नाही, त्यामुळे तो सोडायची नाही आहे. तर पाऊस नसता तर त्यांना सोडली असती, पण पाऊस पण आहे आणि त्यांना खायसाठी मग काय भेटणार नाही रानात, त्याच्यामुळे त्यांना बांधून ठेवायचे आहे सर्वांना आणि पेंडे घालायचे आहेत. ते बघा.
राजा. तर मित्रांनो, या साईडला बघा, एकदम जुनी निसन बोलतात त्याला आमच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. ही बघा, अशा प्रकारे असते आणि वरती त्याच्यावर वरती चढायचा असा. चालतात तर. आणि या साईडला पेंडा आहेत बघा, पावसाळ्यासाठी ठेवलेले साठवून. तर त्यांना आता घालूया. हा, पाऊस पडतोय का वरून? हा गलतो इथं. जरा पेंडे काढून काढून घेऊन नंतर भेटू तुम्हाला. तर या साईडला बघा, पेंडे पण सर्वांना घालून झालेले आहेत. अहो, गुरा सोडणार आहो पाऊस कमी आला तर. तर नंतर पाऊस जर कमी आला तर बाबा बोललेत गुरा सोडणार आहेत. हे बघा, अशी गुरं आहेत. आणि थोड्या दिवसात मित्रांनो पेरणी चालू होईल, नांगरणी. असं मित्रांनो, आपले सहा बैल आहेत: घुंगरू, सर्जा, गबीर, तांबाल, डुरक्या आणि राजा. या साईडला बघा. हे बघा. पाणी सर्व इकडं आला ना. तर या साईडला मित्रांनो, ह्या चिरा लावलं नव्हतं म्हणून ह्या साईडला पण
इकडे लावलं
हा.
इकडे जास्त आला.
म्हणजे ह्या साईडला चिरा लावला नव्हता, त्याच्यामुळे सर्व पाणी आपल्या दारात आला वाढायच्या. ह्या साईडला असा पाणी येतो या साईडला.
आणि या साईडला बघा गवत उगावलाय थोडा थोडा. हा, आणि पाऊस काय थांबत नाही अजून, रिमझिम रिमझिम चालूच आहे. आणि या साईडला ऊस होता, तर वरच्या वाड्यात गाई आहेत काकांच्या, त्यांच्यासाठी. बघा मित्रांनो, या साईडला आपला वाडा आहे आणि या साईडला रस्ता बघा, पूर्ण रस्त्याची वाट लागली आहे. बघा, म्हणजे रस्ता असा होऊन 2 महिने झाले तरी पण अजून काम चालू केलेलं नाही रस्त्याचा. या साईडला बघा पूर्ण गवत उगवलाय बारीक बारीक. आज 2-3 आठवड्यात गुरांच्या तोंडात येईल एवढा गवत होईल इथं. हा बघा, पण कंटिन्यू पाऊस पडतोय. आणि समोरच्या डोंगरावर धुका आहे, त्याच्यामध्ये डोंगर दिसत नाही. हा बघा, सगळीकडे धुका आलाय. हा बघा, मला या साईडचा नजारा दाखवतो. हा बघा.